आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
दानोळीत जुगार अड्ड्यावर छापा, 1,93,000चा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई, 9 जणांना ताब्यात. शिरोळ तालुक्यातील दानोळी येथे जुगार अड्ड्यावर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरच्या पथकाने छापा टाकत 9 जणांना ताब्यात घेतले. सोमवार दिनांक 17 नोव्हेंबर दुपारी 3:30च्या सुमारास ही कारवाई करण्यात आली. छाप्यात 1,93,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त झाला असून या प्रकरणी जयसिंगपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्याद पोलीस नाईक महेश सखाराम खोत यांनी दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार दानोळी येथील राजाराम माने यांच्या मालकीच्या शेतजमिनीतील बंदिस्त जनावरांच्या गोट्यात काही व्यक्ती एकत्र येऊन पैसे लावून जुगार खेळत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला मिळाली. तात्काळ पथकाने सापळा रचून छापा टाकला. कारवाईत रोख 5,420 रुपये, 8 मोबाईल तसेच 7 मोटरसायकली असा एकूण 1,93,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ताब्यात घेतलेले आरोपी पुढीलप्रमाणे: राजाराम शामू माने, वय 60, राहणार उमाजीनगर, गल्ली क्रमांक 4, दानोळी. अभिजित शिवगोंडा परमाप्पा, वय 30, राहणार सरकारी दवाखान्याजवळ दानोळी. अमोल मारुती साळुंके, 35, राहणार उमाजीनगर, गल्ली क्रमांक 1, दानोळी. परशुराम गणपती बने, वय 60, राहणार संकपाळ गल्ली, दानोळी. अमित संभाजी डुबल, वय 35, राहणार बेघर वसाहत, गल्ली क्रमांक 4, दानोळी. शिवाजी राजाराम माने, वय 29, राहणार उमाजीनगर, गल्ली क्रमांक 3, दानोळी. दस्तगीर मौला शिकलगार, वय 50, राहणार बेघर वसाहत, गल्ली क्रमांक 5, दानोळी. संतोष सुरेश कांबळे, 42, राहणार बेघर वसाहत, दानोळी. आमिर माणिक खलिफा, वय 35, राहणार उमाजीनगर, गल्ली क्रमांक 2, दानोळी. या प्रकरणाचा पुढील तपास जयसिंगपूर पोलीस करत आहेत.
RK news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.